नमस्कार, स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का सांगा. आणि मी भरपूर दिवस झाले ब्लॉग नाही टाकले, बरेच दिवस झाले ब्लॉग टाकलेच नाही, आपले ब्लॉग आलेच नाही. तर का आले असे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर माझी तब्येतच ठीक नव्हती, त्यामुळे मी ब्लॉग टाकतच नव्हते बरं का, कुठलेच ब्लॉग टाकत नव्हते. तब्येतच ठीक नाही, माझी तब्येत मला साथ देत नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे ब्लॉगच टाकत नाही. माझे लाईव्ह पण मी जास्त घेत नसते, दिवसातनं दोनच लाईव्ह घेत असते. एक दुपारी 1 वाजता लाईव्ह असते आणि संध्याकाळी रात्री 9ची लाईव्ह असते. दोनच लाईव्ह घेते, कारण की बसायला पण प्रॉब्लेम होते शिजरमुळे, शिजरची कंबर वगैरे दुखते. आणि मी मध्ये पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझी ही पूर्ण बॅक साईड दुखत होती, ते दुखायचं थांबत नव्हतं म्हणून 5-6 इंजेक्शन घेतले तरी पण काय थांबत नव्हतं. परत 1000 रुपयाचं मी घालवून आणले, तेव्हा पण नाही थांबलं. त्या 1000 रुपयाच्या गोळ्या एक दिल्या त्यांनी डॉक्टरनी, म्हणजे इंजेक्शन सगळं 1000 रुपये झाले सगळे, गोळ्यांची औषधांची फी वगैरे. गोळ्या पण दाखवल्या, बऱ्याच जण मला म्हणले एवढ्या गोळ्या आणल्यात 1000 रुपये तरी गेले असतील, तर 1000 रुपये गेले होते. तर त्या आणि नेमकं तेव्हा जास्त पाऊस वगैरे नव्हता आणि सगळी उष्णता फेकत होती, त्या गोळ्यांची उष्णता सगळी बघा इकडे इकडे फेकली होती मला. आता हे सगळं बरं झालं आहे, आता पूर्ण क्लिअर झालं आहे. सगळं उष्णता फेकली होती गोळ्यांची, त्यामुळे मी गोळ्या बंद केल्या, संपत पण आल्या होत्या आणि बंद केल्या. परत आता ते थांबलं, त्याच्यानंतर मग ही साईड दुखायला लागली माझी पूर्ण, ते थांबले हे साईड दुखायला लागली. त्याच्यानंतर तर बघा ह्या शिरा आहेत ना आपल्या मानेच्या शिरा, त्या पूर्ण दुखत आहेत. आज 2-3 दिवस झाले मी लाईव्हला पण अशी झोपूनच लाईव्ह घेत असते. गरम तवा, आपल्या भिडाचा तवा असतो, त्या भिडाच्या तवाने तापवायचा गॅसवरती गरम अशा कपडामध्ये कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये गुंडाळून ते शेक देत असायचे. पण काही लोकं विचित्र नाही का, विचित्र कमेंट करायचे मित्रांनो, की तुम्ही पण एक माणसं आहात, तुम्ही एक माणसं असूनसुद्धा तुम्ही समोरच्या व्यक्तीबद्दल एवढा घाण विचार करता, हे मी कधी स्वप्नात पण बघितलं नव्हतं. आपलं शरीर आहे म्हटल्यावरती शरीर हे कधी दुखणं येईल, कधी दुखल, कधी थकल किंवा आपल्या शरीराचं कधी काय होईल हे सांगू शकत नाही. शरीर आहे तो आपल्याला सांगून काय होत नसतं. कधी लोकं म्हणतात कसं दुखतो, कशाने दुखतो, काय झालं, असं तसं, आणि काय जण फालतू कमेंट करत असतात बरं का. पण ते कशाने दुखतं, कसं दुखतो हे आपण सांगू शकतो का? शरीर आहे ते कधी पण दुखू शकतो. शरीराची झीज झालेली असते आपल्या. एक तर माझे कसे आहेत, ऑपरेशन आहे, शिजर आहेत, त्यामुळं त्याने मला कसला आराम भेटलेला नाही माझ्या भावानं बहिणीनं, कसलंच नाही. शिजरमध्ये म्हणजे डिलेवरीमध्ये मला कसलाच आराम भेटला नाही आहे. मी डिलेवरी माझ्या मुलीच्या वेळेस पण डिलेवरी झाली माझी, शिजर झालं आणि 2-3 दिवसांनी सोडलं मला. तिसऱ्या दिवशी का चौथ्या दिवशी मला घरी सोडलं. घरी सोडल्यानंतर मी आले. आता घरी कोणीच नव्हतं माझं करायला, मी पुण्याला होते आणि घरी करायला कोण नव्हतं, मीच करत होते सगळं. आता दवाखान्यात तिचे पप्पा आणि हे माझा मोठा मुलगा आणि त्याचे पप्पा दवाखान्यात झोपायचे. मग आता दवाखान्यात किती जणांचे लोकं यायचे तुम्हाला माहिती आहे. त्या लोकांचे पाय कसले पाय यायचं काय तिथं ते अंथरूण टाकून झोपत होते बाहेरच्या साईडला.
मग ती अंथरुणं घरी आणल्यानंतर तशीच कशी ठेवू वाटतात बेडमध्ये. मग त्या मी सगळे ते धुवत बसले अंथरुणं फेब्रुवारी महिन्यामध्ये. डिलेवरी झाली माझी गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी. आणि धुवत बसले, धुतले वगैरे आणि पाणी वगैरे पण असायचं सारखंच पाण्यात हात मला सगळी लोकं तिकडे म्हणायची, अगं दवाखान्यात आलेस 2 मिनटं बसत नाही, डिलेवरी झाली तुझी का नाही, आराम कर, टाके आहेत, ऑपरेशन केलं आहे, शिजर पण झालेलं आणि ऑपरेशन पण केलेलं मी मूलबंदीचं, तर काळजी घे, असं कर तसं कर. तेव्हा मला काय वाटत नव्हतं मित्रांनो, माझ्या भावानं बहिणीनं काहीच मला वाटत नव्हतं तेव्हा करत होते मी. पण मला आत्ता जे त्रास होतो आहे, भयानक त्रास होतो आहे, तेव्हाची केलेली कामं मला आत्ता त्रास देतात बरं का. वात तेव्हा मी डिलेवरी म्हटलं का साधी गोष्ट नाही, बाईचं पुनर्जन्म. आणि तेव्हा पाण्यात वगैरे केलेली कामं, याच्या पप्पा कामावर जायचे, मग एकच दिवस त्यांनी कपडे धुतले, धुवा म्हटल्यावर एकच दिवस कपडे धुतलेले, पण तेवढे बाळाचे कपडे वगैरे ते कसं धुणार ना, तरी पण धुवत होते, कारण की जेंट्सला काय धुवायला येतं का बाळाचे कपडे. आणि बाई ठेवायचं म्हटलं तर बाई 5-6 हजार म्हणायला लागली महिन्याचे. तेवढी काय आपली ऐपत नव्हती बघा, मी खरी परिस्थिती सांगते, माझी काय तेवढी परिस्थिती नव्हती, भाड्याचं घर आणि तेवढी माझी परिस्थिती नव्हती द्यायची. म्हटलं जाऊ दे मग हळूहळू करता येईल. हिचे पप्पा सकाळी संभवला शाळेत सोडायचे आणि मी जायचे दुपारी इथं इथं हिला ठेवून, माझी महिन्याची पण होती, 2-3 दिवसाची मुलगीला ठेवून जायची मी शाळेत आणायला. आणि सगळं काम घरचं करायचं म्हटल्यावरती काय कानाला बांधणं नाही, शिजरला बांधता येत नाही, ऑपरेशन झाल्या म्हटल्यावरती पोटबीट बांधता येत नाही, काय नाही. ते हवा शिरली आणि वात आणि शरीर पण फुगलं आणि हवा वाताने हे केलं आहे. त्यामुळं आता बघा कधी कधी हाताचा तळवा आहे ना तो असं चावतो बरं का, कधी कधी हा पूर्ण हात इथं दुखतो, ह्या सांध्यात दुखतो, इथं दुखतो. परत हा पाय आहे ना, तर पायाचा तळवा जास्त वेळ जर अशी बसले ना मी खाली तर पायाचा तळवा दुखतो जास्त, असं चावल्यासारखं. आणि कधी ही साईड, कधी ही साईड, कधी पाठ साईड, कधी कंबर, असं सगळं मी बऱ्याच जणांना सांगितलं तर म्हणते ते वात आहे म्हणून. तर बघा तेव्हा काळजी नाही घेतली तर आत्ता मोठ्या मुलाच्या टायमाला पण तेव्हा पण कसला आराम नाही. आई होती 12 दिवस, आईने 12 दिवस केलं माझं, त्याच्यानंतर ती गावी आली, बाकी सगळं मग तेव्हा पण तिथं पण मी थंडी, तेव्हा तर काय थंडीचे दिवस, नोव्हेंबरमध्ये संभव माझा जन्माला आला तेव्हाचे केलेले, तेव्हा त्याचं केलेलं सगळं मॉलिश, दोन्ही मुलांची मॉलिश केलेली मी. काही कळत नव्हतं पहिल्या मुलाच्या वेळेस पण मॉलिश कशी करायची, तोंडात नाकातोंडात पाणी जाईल, कशात पाणी जाईल ही भीती असायची. पण मोठ्या मुलाचं जसं मी केलं, सवय झाली मला, तसं मग मी हिचं पण मॉलिश करायला लागले. भीती वाटायची तरी पण लहान आहेत ना लेकरं, काय कळतं आहे आपल्याला 2-3 दिवसाच्या लेकरांचं आंघोळ बिंघोळ कशी करतात, तरी भीती वाटायची मला. मॉलिश करायला पण बाई नव्हती कोण, शिजर ऑपरेशन असताना पण मॉलिश केलं आहे मी. खूप संघर्ष केले जीवनामध्ये माझ्या बरं का. पण आता मित्रांनो माझी तब्येत आहे ना मला साथ देत नाही. आता पण मी बसले, माझी सगळी बॅक साईड दुखते.
पण काही लोकं मला एवढा त्रास देतात, एवढा त्रास देतात, बिनकामाचं लोकं मला वाईट वाईट कमेंट करतात, वाईट विचार करतात, खूप घाण घाण बोलतात. आणि मित्रांनो, माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, माझे व्हिडिओ काही फालतू नसतात. माझे लाईव्ह, माझे हे ब्लॉग काहीच फालतू नसतात. काही म्हणजे कुठलेच फालतू नसतात. फक्त मी बोलते म्हणजे जे वाईट गोष्ट, वाईट लोकं आहेत, वाईट गोष्टी बोलतात, वाईट कमेंट करतात, त्यांना मी प्रतिउत्तर देते तिथल्या तिथं. कारण की ते मला सहन होत नाही बरं का. एखाद्या लेडीजला आपण चांगलं करत असताना जर आपल्या जर कोणी बिनकामाचा त्रास दिला तर ते नाही सहन होत कुणाला. कुणाला सहन होणार आहे सांगा बरं. आपण एकदा ऐकून घेऊ, दुसऱ्यांदा ऐकून घेऊ, तिसऱ्यांदा ऐकून घेऊ, सारखं सारखं नाही सहन होत. आणि मला ते सहन होत नाही बरं का. मी तरी पण आहे ना, सगळ्यांचं माझं एवढं टेन्शन आहे तरी मी हसून खेळून राहते. जास्त पण हसत नाही. जास्त हसलं तर लोकं पागल समजतात. त्यामुळे जेवढ्यात तेवढं मी लोकांना हसवण्याचा पण प्रयत्न करते. लाईव्हवरती पण मी लोकांना हसवण्याचा, माझं एवढं दुःख असलं तरी मी लोकांना हसवण्याचा प्रयत्न करते. तर लोकं पागल समजतात. तर त्यांची त्यांचं गोष्टी बऱ्याच जणांचे लोकं पागल आहे, असं आहे, तसं आहे. पागल आहे की नाही की ते माझं मला माहिती आहे. तुम्ही एखाद्या लेडीजला एवढा टॉर्चर करता, एवढा टॉर्चर करता की त्या लेडीजला तुम्ही सपोर्ट करा सोडून तुम्ही एवढं टॉर्चर करता की ती लेडीज आपल्या संसारासाठी, आपल्या लेकरांसाठी जगत असते बरं का. मला तुम्हाला सांगू का, मला जगण्याची पण एवढी इच्छा नाही आहे. मला वाटतं मी माझं कधी पण मरून येऊ शकतो. पण फक्त मी जगते ना फक्त माझ्या लेकरांसाठी, की मी जिवंत असताना माझ्या लेकरांचा हाल कोण खात नाही तर मेल्यानंतर काय कोण करणार आहे. त्यामुळे माझ्या लेकरांसाठी मी उन्हाळा उठायला तरी उठून शेकवत असते. कुठं गोळ्या घे, कुठं बाम लाव, कुठे काय कर, पण लेकरांसाठी करत बसते. माझ्या लेकरांनी आता पण मला चमक बघा कसली भरते. माझ्या लेकरांनी खूप मोठं व्हावं हीच इच्छा आहे माझी. जे मी कष्ट केलेत, मी जे भोगलेत, मी जे संघर्ष केला आहे ते माझ्या लेकरांच्या वाटेला येऊ नये. कुठल्याही आईवडिलांना वाटतं माझे मी जे दुःख सहन केले ते माझ्या लेकरांना नको. माझे लेकरं चांगले सुखात राहायला पाहिजे तेवढंच वाटते मला. आणि माझे हात बांधल्या गेलेत का तर माझी लहान लेकर मुलगी आहे, त्यामुळे मी कुठंच काही करू शकत नाही, त्या जॉब करू शकत नाही, काय करू शकत. खूप हे झालं आहे. पण लोकं एवढा विचार करतात, लाईव्ह झोपून घेतले तरी घाण विचार करतात, खूप घाण बोलतात, एवढं घाण बोलतात ना, खूप घाण बोलतात. तसं तसं मला उत्तर द्यावं लागतं. काय करणार, खूप म्हणजे एवढं सांगू पण शकत नाही, एवढं खालच्या लेवलचे शब्द बोलतात. आम्ही लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतो, मनोरंजन करतो की लोकं हसून खेळून आम्ही सगळं घरातली कामं आवरायचं, मुलांचं लक्ष, मुलांचं शिक्षण, मुलांचं खाणंपिणं सगळं सगळं आवरून आम्ही व्हिडिओ करतो, ब्लॉग टाकतो. तर एक काहीतरी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्ही वेगळंच काहीतरी हे करता, त्याचा अर्थ काढता.
फालतूगिरी म्हणून कोणी करत नाही, कुठले लेडीज करत नाही. वेळातनं वेळ काढून आपला ब्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवतो. तुम्ही तेवढं पण करू शकत नाही, पण समोरची व्यक्ती करते, त्याचं पाय खेचायचा प्रयत्न करते. तुम्ही करा की तुम्ही तेवढं तरी करा, तुमच्यामध्ये तेवढी पण हिंमत नाही करण्याची. जे आम्ही करतो, आम्ही किती काही करतो बघा, वेळात वेळ काढून तेवढं तरी आम्ही आमचा तुमच्याजवळ हसून खेळून बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तर वाईट कमेंट करू नका कोणी.